Eczema म्हणजे नक्की काय असतं? Eczema, ज्याला आपण atopicdermatitis असंही म्हणतो, ही एक सामान्य त्वचेची समस्या आहे ज्यामुळे त्वचेवर लाल, खाज सुटणारे आणि कोरडे चट्टे उठतात. जास्त त्रास झाल्यास त्वचा फुटू शकते, त्यातून पाणी येऊ शकते किंवा रक्तही येऊ शकते. हे सहसा चेहऱ्यावर, मानेवर, कोपरट्यांवर, गुडघ्यांवर, हातांवर आणि पायांवर दिसून येते, पण ते कुठेही होऊ शकते. eczemaचे अनेक प्रकार आहेत, जसे की contact dermatitis, dyshidrotic eczema, nummular eczema आणि सेबोरहिक dermatitis. पण हे सगळं होतं कसं? Eczema हे अनुवंशिकता आणि आपल्या सभोवतालच्या वातावरणामुळे होऊ शकते. आपल्या त्वचेचे रक्षण करणारा थर कमकुवत होतो, ज्यामुळे त्वचेला सूज येऊ लागते. एलर्जी निर्माण करणाऱ्या गोष्टीपासून, साबणापासून, तणावापासून, कोरड्या हवामानापासून आणि काही विशिष्ट पदार्थांपासून दूर राहा. Eczema नियंत्रणात ठेवण्यासाठी त्वचेची चांगली काळजी घेणे खूप महत्वाचे आहे. मॉइश्चरायझर लावणे अत्यंत आवश्यक आहे. औषधे सूज आणि खाज कमी करण्यास मदत करू शकतात आणि एलर्जी निर्माण करणाऱ्या गोष्टी टाळणे अत्यंत आवश्यक आहे. लक्षात ठेवा, खाजवल्याने संसर्ग होऊ शकतो. ज्यांना eczema आहे त्यांना दमा किंवा हे फिव्हर होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून नियमितपणे तुमच्या त्वचेची काळजी घ्या, तणाव कमी करा आणि ज्या गोष्टींपासून तुम्हाला अलर्जी आहे त्या ओळखा आणि त्यापासून दूर राहा. निश्चिंत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.